नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे narali pournima. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला narali pournima साजरी केली जाते. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. तर जाणून घेऊया pournima तिथी कशी साजरी करायची आणि त्याचे महत्त्व. हिंदू पंचांगानुसार यावर्षी श्रावणी पौर्णिमेची तिथी शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी narali pournima साजरी केली जाईल. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे, कारण नारळ हे शुभ आणि सर्जनशीलतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण करून वरुण देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो, ज्यामुळे मच्छीमारांना समुद्रातून सुरक्षितपणे मासेमारी करता येईल. नारळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे समुद्राला शुभ संदेश देणे आणि समुद्राच्या आशीर्वादाची अपेक्षा करणे. narali pournima अनेक ठिकाणी मासेमारीचा हंगाम सुरू होण्याचे प्रतीक आहे, त्यामुळे समुद्राला नारळ अर्पण करून नवीन हंगामाची सुरुवात केली जाते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे समुद्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. मच्छीमार समुद्रावर अवलंबून असतात आणि त्यांना समुद्राकडून मासे मिळतात, म्हणूनच ते समुद्राचे आभार मानण्यासाठी नारळ अर्पण केला जातो.